नमस्कार. डायबिटीस हा आजार फक्त रक्तातली साखर वाढवतो एवढंच नसून आपल्या किडनीवर सुद्धा त्याचा मोठा परिणाम होत असतो. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, भारतामध्ये किडनी फेल होण्याचं प्रमुख कारण म्हणजे डायबिटीस आहे. आता आपल्या किडनीमध्ये बघा, लाखो अशा सूक्ष्म अशा गाळण्या असतात, त्यांना ग्लोमेरुलाय असं म्हणतात. म्हणजे यांचं काम हे असतं की रक्त गाळायचं आणि त्याच्यातलं जे काही पोषक घटक आहेत तर ते परत शोषून घ्यायचे आणि अपायकारक जे घटक आहेत तर ते लघवीमधून बाहेर टाकायचे. परंतु डायबिटीसमध्ये सातत्याने जर रक्तातली साखरेची पातळी जास्त राहिली तर या गाळण्यांवर दाब येतो आणि रक्तवाहिन्यासुद्धा जाड झालेल्या असतात आणि त्यांचं नुकसान झालेलं असतं. त्याच्यामुळे हळूहळू ही किडनीची जी गाळणी आहे तर त्याची कार्यक्षमता किंवा त्याची काम करण्याची क्षमता हळूहळू कमी होते. आता या प्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण दिसतं तर ते म्हणजे प्रोटीन्युरिया, म्हणजे लघवीमध्ये प्रोटीन यायला लागतं. आणि सामान्य माणसाच्या लघवीमध्ये प्रोटीन हे अजिबात नसतं, परंतु डायबिटीस असलेल्या व्यक्तीमध्ये किडनीचं फिल्टर हळूहळू लीक व्हायला लागतं आणि त्याच्यामधून मग प्रोटीन बाहेर पडायला लागतं. म्हणजे हा सगळ्यात पहिला इशारा असतो, पहिलं चिन्ह असतं की किडनीवर याचा परिणाम डायबिटीसचा तुमच्या सुरू झाला आहे म्हणून. आता यासाठी दोन महत्त्वाच्या तपासण्या तुम्ही वेळोवेळी करणं गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना मधुमेह आहे अशा लोकांनी सगळ्यात पहिली म्हणजे युरिन मायक्रो अल्बुमिनची टेस्ट करणं गरजेचं आहे, की जी लघवीमध्ये अगदी सूक्ष्म प्रमाणामध्ये जरी प्रोटीन जात आहे का नाही हे दाखवते. आणि दुसरी महत्त्वाची टेस्ट म्हणजे ई जी एफ आर किंवा ज्याला इस्टिमेटेड ग्लोमेरुलार फिल्ट्रेशन रेट असं म्हणतात. ही तपासणी रक्तातल्या क्रिएटिनिनवरून केली जाते. म्हणजे ह्याच्यातून आपल्याला असं कळतं की बाबा रे किडनी कितपत नीट काम करते आहे का नाही ही तपासणी आपल्याला सांगत असते. जर या दोन तपासण्या वेळेत केल्या तर आपल्याला किडनीचं नुकसान लवकरात लवकर ओळखता येतं आणि लवकरात लवकर ओळखले की त्याच्यावर योग्य उपचार करून ते नियंत्रित ठेवणं ते सोपं जातं. याच्यासाठी रक्तातली साखरेची पातळी, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल हे नियमित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी नियमित व्यायाम करणं महत्त्वाचं आहे. आहारामध्ये जास्त मीठ घेणं टाळणं खूप महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांनी दिलेली औषधं योग्य वापरणं खूप गरजेचं आहे. या गोष्टींनी किडनी अगदी बराच काळ सुरक्षित ठेवता येते. म्हणून लक्षात ठेवा की डायबिटीस म्हणजे फक्त शुगर कंट्रोल करणं नाही, तर किडनीचा आजार ही त्याची एक गंभीर असं त्याचं एक कॉम्प्लिकेशन आहे. परंतु योग्य वेळी तपासण्या केल्या आणि योग्य जर काळजी घेतली तर किडनी फेल होण्याचा धोका आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कमी करता येतो. धन्यवाद.